सोन्याचा भाव खाली दहा ग्रॅम सोन्याची किंमत पाहून बाजारात वाढली गर्दी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्याला जर सोनी चांदीमध्ये रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भावही प्रदर्शित केले जातात सराफा बाजारा हो अशात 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 बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आता एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचा भाव मार्केट या आज ऑक्टोबर रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख एकवीस हजार तीनशे साठ रुपये अकरा हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख त्रेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार चारशे एकसष्ट रुपये उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या ती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सात हजार ब्याऐंशी रुपये आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत छप्पन्न हजार सहाशे छप्पन्न रुपये तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार आठशे वीस रुपये अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे दोन रुपये आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार आठशे सोळा रुपये तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याण्णव हजार वीस रुपये बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे बावीस रुपये आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे शहात्तर रुपये तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार दोनशे वीस रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे छत्तीस रुपये आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार अठ्याऐंशी रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार तीनशे साठ रुपये नऊशे नव्याण्णव चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख त्रेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याचे शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेले सोन्यांच्या दागिन्यांची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असलेले जीएसटी आणि दागिना मजूर आहे हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव पॉईंट सहा टक्के शुद्ध सोने असते अठरा केअर सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते चौदा केअर सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा